भारतीय रिझर्व्ह बँकेने सोलापुरातील समर्थ सहकारी बँकेवर कठोर निर्बंध लादले सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून लागू झालेल्या या निर्बंधानुसार बँकेला कोणतेही नवे कर्ज ठेवी स्वीकारणे किंवा गुंतवणूक करणे प्रतिबंधित करण्यात आले आहे बँकेच्या फोन पे एटीएम आणि इतर सर्व व्यवहार सेवा तात्काळ थांबल्या असून खातेदारांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागत आहे जिल्ह्यात शंकरराव मोहिते पाटील बँक त्यानंतर लक्ष्मी बँक आणि आता समर्थ सहकारी बँकेवर रिझर्व्ह बँकेने निर्बंध आणले आहेत रिझर्व्ह बँकेने मंगळवारी काढलेले परिपत्रक रात्री व्हायरल होताच खातेदारांची झोप उडाली बुधवारी सकाळपासूनच सोलापूर शहरातील समर्थ बँकेच्या सर्वच शाखांमध्ये खातेदार ठेवीधारकांनी प्रचंड गर्दी केली रिझर्व्ह बँकेने सर्व प्रकारचे व्यवहार करण्यावर निर्बंध घातल्यामुळे ऐन दिवाळीच्या तोंडावर व्यापाऱ्यांचे देखील खूप मोठे नुकसान झाले लॉकर्स असणाऱ्यांनी आमचे साहित्य बाहेर काढू द्या यासाठी गोंधळ सुरू केला समर्थ बँकेच्या दत्त चौक सात रस्ता सुराणा मार्केट होडगी रोड जुळे सोलापूर ट्रक चौक साखरपेठ तसेच एम आय डी सी या भागात असलेल्या शाखांमध्ये बुधवारी सकाळपासूनच बँकेच्या ग्राहकांनी प्रचंड मोठ्या रांगा लावल्या अनेक ठिकाणी तर बाउन्सर आणि पोलीस बोलवावे लागले अर्थकरी समर्थ हे ब्रीदवाक घेऊन गेली तीस वर्षे सोलापुरात अविरतपणे सेवा देणाऱ्या समर्थ बँकेवर अशी परिस्थिती आल्याने सहकारी बँकांची चिंता वाढली आहे ग्राहकांनी तसेच ठेवीदारांनी घाबरू नये लवकरच आम्ही बँक पूर्वपदावर आणू असे परिपत्रक चेअरमन दिलीप अत्रे यांनी प्रसिद्धी माध्यमांना दिले समर्थ बँकेवर काल रिझर्व्ह बँकेने काही आर्थिक निर्बंध घातलेत हे तांत्रिक बाबीमुळे हे निर्बंध आलेले आहेत खरं वास्तविक पाहता मार्च नंतर आणि गेल्या दोन महिन्यामध्ये बँकेने लक्षणीय प्रगती केलेली आहे त्याच्यामध्ये आपलं शेअर कॅपिटल दुप्पट झालेलं आहे आपली लिक्विडिटी साठ कोटींनी वाढलेली आहे एस एल आर गव्हर्मेंट सेक्युरिटीजमध्ये आपण साठ कोटी ॲडिशनल सेक्युरिटी केलेली आहे सगळ्या आघाड्यांवर आपण प्रगती दाखवलेली आहे काही तांत्रिक कारणांमुळे आता हे निर्बंध आलेत पण याचा रिझर्व्ह बँकेवर पाठपुरावा करून आणि आवश्यक ते शेअर कॅपिटल अजून जास्त वाढवून जसे आपण दुप्पट केले त्याच्यापेक्षा अजून जास्त वाढवून हे निर्बंध ताबडतोब हटवून घेण्याकरता आम्ही अतिशय पाठपुरावा करून प्रयत्नशील आहोत